ऐका, ज्ञान प्राप्त करणं एवढं सोपं वाटलं तुम्हाला? ज्ञान प्राप्त करण्याकरता ज्ञानोबाराय वर्णन करतात, व्रताचरणे करकसे विवेक सर्वने खरपुशे. हे जीवब्रह्मैक्य ज्ञान कुठं मिळतं? आळंदीमध्ये. तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून लोक ज्ञान प्राप्त करण्याकरता आळंदीला जातात की नाही? आळंदीमध्ये सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आहे. चार वर्ष तिथं अभ्यास केला जातो. पहिल्या वर्षी लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर तुमचे मुलं घालायचे असतील तर पहिल्या वर्षी मुलगा आळंदीला आला की त्याला संस्कृत व्याकरण शिकवतात, दुसऱ्या वर्षी त्याला विचारसागर शिकवतात, तिसऱ्या वर्षी आणि चौथ्या वर्षी त्याला तिसऱ्या वर्षी पंचदशी शिकवतात, चौथ्या वर्षी त्याला ज्ञानेश्वरी शिकवतात. असं चार वर्षामध्ये त्याला अभ्यासक्रम शिकवतात. आणि सगळेच पोरं पाठात बसलेले सगळेच विद्वान होतात का? नाही. वर्गामध्ये शंभर पोरं बसलेले असतात, त्या शंभर पैकी एखाद्याच पोराला ज्ञानेश्वरी कळते, एखाद्याच विद्यार्थ्याला पंचदशी कळते, एखाद्यालाच व्याकरण कळतं, एखाद्यालाच गीता कळते, आणि एखादाच बुद्धिमान असा असतो की हे सगळे ग्रंथ त्याला कळतात. आणि अशा कळणाऱ्यांमध्ये एखादाच असा असतो की त्याच्याकडे ज्ञानही असतं आणि त्याच्याकडे नम्रताही असते. विठाला विठाला हाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, ज्ञान प्राप्त करणं एवढं शक्य सोपं नाही महाराज. या जगामध्ये ज्ञान प्राप्त करणं फार कठीण आहे. आणि एकदा का प्राप्त झालेलं ज्ञान समाजाला वाटून देण्याकरता प्रवृत्त होणं हे त्याच्यापेक्षा अवघड आहे. ऐका, एकतर ज्ञान प्राप्त होतच नाही आणि प्राप्त झालेलं ज्ञान लोकांना फुकट दिवस वाटतं का? या जगामध्ये मी आताच सांगून आलो, विद्वान कमी नाहीयेत, ज्ञानवान लोक कमी नाहीयेत, पण त्या ज्ञानी लोकांना तुम्ही गावात बोलवण्याकरता फोन करा बरं, फुकट येतात का पहा बरं. फोन केला की चाळीस हजार, फोन केला की पन्नास हजार. म्हणजे ज्ञान आहे पण देण्याकरता अंतकरणामध्ये दया नाहीये, ते ज्ञान देण्याकरता अंतकरणामध्ये औदार्य नाही. अरे ऐका, जी ज्ञानेश्वरी वाचून आम्ही ज्ञानी झालो आणि त्या ज्ञानेश्वरीच्या बळावरती आम्ही तुमच्याकडनं चाळीस आणि पन्नास हजार रुपये घेतो. जे ज्ञान आम्ही घेऊन तुमच्याकडनं पैसे घेतो ते ज्ञान ज्ञानोबारायांनी जगाला देत असताना कोणाकडनं एक रुपया घेतला का हो? ती गाथा जगद्गुरु तुकोबारायांनी जगाला दिली, कोणाकडनं एक रुपया घेतला का? नाही. का? ज्ञानोबारायांची इच्छाच एवढी आहे, या जगाला फक्त ज्ञान झालं पाहिजे. कधी ज्ञानेश्वर महाराजांनी कोणाकडनं एक रुपया घेतला नाही, पण ज्ञान मात्र सगळ्यांना देऊन टाकलं. ही ज्ञानोबारायाच्या अंतकरणातली दया आहे. या जगामध्ये अन्न देणं सोपं आहे, कपडे देणं सोपं आहे, कुणाला पैसा देणं सोपं आहे, कुणाला घर बांधून देणं सोपं आहे, एखाद्याला गाडी फिरायला देणं सोपं आहे, काही देणं सोपं आहे, पण ज्ञान देणं एवढं सोपं नाहीये. आणि या जगामध्ये सर्वात मोठं दान जर कोणतं असेल तर ते ज्ञानदान आहे. अन्नदान करा, सकाळी खाल्लं संध्याकाळी भूक लागते, पण ज्ञानदान करा, या जन्मातलं ज्ञान पुढच्या जन्मात, पुढच्या जन्मातलं ज्ञान त्याच्या पुढच्या जन्मात. एकदा का मनुष्याला ज्ञान प्राप्त झालं की ते जन्मोजन्मी पुरतं. म्हणून जगात सर्वात मोठं दान जर कोणतं असेल तर ते ज्ञानदान आहे. आणि हे ज्ञानदान करण्याचं काम ज्ञानोबारायांनी या जगामध्ये केलं. आणि हे ज्ञानदान करण्याकरता अंतकरणामध्ये दया लागते. नाथ महाराजांनी पाहिलं, अरे या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ ज्ञान हे फक्त ज्ञानेश्वर महाराजांकडे आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला ते ज्ञान दिलं आणि देत असताना कोणाकडनं एक रुपया नाही घेतला. याचा अर्थ ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतकरणामध्ये असणारी दया आहे. म्हणून नाथ महाराज म्हणतात, माऊली तुमच्यासारखा दयाळू या जगात दुसरा कोणता नाही. अभंगाचं पहिलं चरण.
अहो दयाळा ज्ञानाबाई, अहो दयाळे ज्ञानाबाई,
अहो दयाळे ज्ञानाबाई, अहो दयाळे ज्ञानाबाई.
हा हा अर्थ माझे तुझी पायी,
अर्थ माझे तुझ्या अर्थ माझे तुझ्या पायी इंद्रायणी
अर्थ इंद्रायणी
तटे, इंद्रायणी तटे,
वा वा
अर्थ माझे तुझे
माझे तुझे पायी
अर्थ माझे तुझे पाटे, इंद्रायणी
तुझे पाये तटे, इंद्रायणी.
इंद्रायणी.
हो.